नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये दोन विषयांवर चर्चा करणार आहोत आणि ते दोन विषय कुठले, त्यातला मित्रांनो पहिला विषय आणि पहिला मुद्दा म्हणजे आता येणाऱ्या काळात ज्याचा कांदा हा टिकेल त्याचाच कांदा आता आगामी काळात सोन्याच्या भावात विकेल. आणि हे कसं हे मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच दुसरा विषय, दुसरा मुद्दा म्हणजे यावर्षी नाफेड आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदीस मोठा उशीर झालेला आहे, मोठी दिरंगाई झालेली आहे आणि त्यामुळे हा झालेला उशीर शेतकऱ्यांसाठी हा मित्रांनो शाप ठरणार की एका प्रकारे येणाऱ्या काळात नाफेड आणि एन सी सी एफच्या कांदा खरेदीत झालेला उशीर हा येणाऱ्या काळात शेतकऱ्यांसाठी वरदान ठरू शकतो का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच दोन विषयावर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो बघा, सध्या मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं अवकाळी पावसाने नुकसान हे झालेलं आहे. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मार्चमध्ये एप्रिलमध्येच ज्या शेतकऱ्यांचा लवकर कांद्याची लागवड झाली होती त्या शेतकऱ्यांनी आपला कांदा हा विकून टाकला. त्यानंतर मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदा साठवणुकीची योग्य व्यवस्था नसल्यामुळे आपला कांदा हा एप्रिलमध्ये आणि मित्रांनो मे मध्ये कांदा बाजारभाव नसतानाही पैशांच्या गरजेसाठी हा त्यांना आपला कांदा विकावा लागला. त्यानंतर मित्रांनो आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची कांद्याची लागवड ही लेट झाली होती, त्यांचा कांदा हा मेच्या अखेरीस काढणीला आला आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांजवळ कांदा चाळीची व्यवस्था नसल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपल्या शेतातच झाडाखाली वगैरे आपल्या कांद्याची ते पोळी मारून ठेवली. मात्र मे महिन्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाचा सामना हा कांदा उत्पादक शेतकरी असतील किंवा ज्याही शेतकऱ्यांचा कुठ कोणत्याही प्रकारचा माल निघाला त्या सर्व शेतकऱ्यांना या अवकाळी पावसाचा सामना करावा लागला आणि त्यामध्ये या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्यामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं सर्वाधिक नुकसान या अवकाळी पावसाने झालेलं आहे. शेतकऱ्यांचं एकूण कांद्यापैकी सुमारे सत्तर टक्के ऐंशी टक्के कांदा हा या अवकाळी पावसाने खराब झालेला आहे आणि सडलेला आहे.
मित्रांनो, त्यामुळे याचा नक्कीच एक परिणाम येणाऱ्या काळात कांदा बाजार भावावर आपल्याला पडताना दिसेल. आणि ज्या शेतकऱ्यांनी मित्रांनो कांदा चाळीमध्ये यापूर्वीच पाऊस येण्याच्या पूर्वीच आपला कांदा हा साठवून ठेवला, आता त्या शेतकऱ्यांच्याही कांदा चाळीमध्ये कांदा सडण्याच्या समस्या येत आहेत. मी पण मित्रांनो तीन ते चार कांदा चाळी आमच्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या आहेत आणि मी मित्रांनो त्या तीन ते चार कांदा चाळी बघितल्या तर बऱ्याचशा कांद्यावर जी ते काळी कलरची बुरशी येते मित्रांनो ही आलेली आहे. आणि आपल्या कांद्याला जो कांद्याचा आपला मित्रांनो बॅक साईड असते, जो पालीचा भाग असते, त्या साईडने कांदा तर मित्रांनो वरून एकदम छान वाटतो, कडक वाटतो आणि जेव्हा आपण त्याच्या मागून बघतो मित्रांनो तो पूर्णपणे सडला असते. त्याच्या मित्रांनो बॅक साईडला खोलवर मित्रांनो तो सडलेला असतो, त्याच्यातून जे आहे ते पाणी निघत असते. आणि मित्रांनो अशा समस्या मोठ्या प्रमाणात आमच्या पण भागात कांदा चाळीमध्ये आहे. सध्या ज्या शेतकऱ्यांनी तीन हप्त्यापूर्वी एका महिन्यापूर्वी कांदा हा कांदा चाळीत साठवणूक करून ठेवलाय त्या शेतकऱ्यांचे सुमारे दहा ते पंधरा टक्के कांदे आताच त्यांनी फेकून दिलेले आहेत. आणि सध्याही त्यांची चार चार पाच पाच दिवसातून कांद्याची जे मित्रांनो चाळणी असते, कांद्याचं जे निसणं असते हे आता मित्रांनो चालू आहे. आणि याला मोठ्या प्रमाणात मजुरीचा खर्चही या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना येत आहे. म्हणून आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असंही मत आहे की आता येणाऱ्या काळात येणाऱ्या महिना दोन महिने याला आणखी मजुरी लावण्यापेक्षा, आणि मजुरी तर लागेलच मात्र याची सडही येणाऱ्या काळात वाढत जाईल. आणि सध्या जर तो कांदा शंभर क्विंटल असेल तर एका महिन्यानंतर आपल्याला तो सत्तर क्विंटल किंवा पंच्याहत्तर क्विंटलच भेटेल. यातला एका महिन्यानंतर आणखी वीस ते पंचवीस क्विंटल कांदा हा फेकून द्यावा लागेल, असं आता शेतकऱ्यांचं एक मत तयार झालेलं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांचा कल सध्या कांदा विक्रीवर आहे. सध्या मिळेल त्या भावात कांदा विकून टाकावा, जो पैसा आला तोच पैसा ठीक, पण येणाऱ्या काळात जर आपण बाजारभाव वाढायची जर वाट पाहिली तर कांदा सडण्याची भीती आहे. मित्रांनो अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. म्हणूनच जो शेतकरी आता येणाऱ्या महिना दीड महिन्यानंतर आपला कांदा हा टिकून ठेवेल, ज्या शेतकऱ्यांचा कांदा सडणार नाही, ज्या शेतकऱ्यांचा कांदा चांगला राहील त्या शेतकऱ्यांना नक्कीच येणाऱ्या काळात जुलैमध्ये ऑगस्टमध्ये चांगला दर मिळेल. म्हणूनच मी तुम्हाला व्हिडिओच्या पूर्वी सांगितलं की ज्याचा कांदा आता आगामी काळात टिकेल त्याचा कांदा येणाऱ्या काळात खरोखरच सोन्याच्या भावात हा विकण्याची संधी आहे. सोन्याच्या भावात म्हणण्याचा उद्देश असाच की त्याला चांगला दर हा येणाऱ्या काळात मिळू शकतो. यानंतर मित्रांनो आपला दुसरा मुद्दा म्हणजे नाफेड आणि एन सी सी एफची जी कांदा खरेदी रखडली आहे, कांदा खरेदीत जो मित्रांनो उशीर होत आहे, हा उशीर शेतकऱ्यांसाठी आगामी काळात एक श्राप ठरू शकतो की एक वरदान ठरू शकतो. मित्रांनो बघा, या विषयावर चर्चा करण्यापूर्वी आपल्याला या विषयाची दोन भागात चर्चा करावी लागणार आहे. एक म्हणजे एप्रिल आणि मेच्या हिशोबाने आणि दुसरी म्हणजे जून आणि जुलैच्या हिशोबाने. मित्रांनो बघा, जर नाफेड आणि एन सी सी एफची कांद्याची खरेदी जर एप्रिल महिन्यात सुरू झाली असती किंवा मेच्या पहिल्या आठवड्यात सुरू झाली असती तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी एप्रिलमध्ये मेमध्ये कांदा हा न्यूनतम दराने विकला. बऱ्याचशा शेतकऱ्यांना लग्न होती, आणखी काही कामं होती, ज्यामुळे पैशाच्या कारणामुळे त्यांना न्यूनतम दराने आपला कांदा हा विकावा लागला. मित्रांनो, हीच जर कांदा खरेदी एप्रिलमध्ये सुरू झाली असती, मेमध्ये पहिल्या आठवड्यात सुरू झाली असती तर काही ना काही दोन तीन रुपयांची वाढ या कांदा दरात आपल्याला पाहायला मिळाली असती. आणि त्या शेतकऱ्यांना ज्यांनी एप्रिलमध्ये मेमध्ये कांदा विकला त्यांना मित्रांनो एक नक्कीच फायदा हा झाला असता, पण त्या शेतकऱ्यांना त्याचा कुठलाच फायदा हा मिळाला नाही. मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी कांद्याची साठवणूक करून ठेवली मोठ्या हिमतीवर, बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे कांदा चाळा नव्हत्या, त्यांनी भाड्याने कांदा चाळा घेतल्या आणि आपला थोड्या प्रमाणात कांदा हा साठवणूक करून ठेवला. आता मित्रांनो या जूनमध्ये आणि मित्रांनो येणाऱ्या जुलैमध्ये आता नाफेड एन सी सी एफची कांदा खरेदी सुरू होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच मी जे सांगितलं की बांगलादेशमध्ये कांदा निर्यात सुरू होण्याची शक्यता आहे आणि त्यासोबतच आता कांद्याची मागणी ही वाढू लागली आहे. बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात डॅमेज माल येत आहे, ज्या कांद्याची साईज नाही आहे असा माल मित्रांनो येत आहे, अनक्वालिटीवाला माल येत आहे. त्यामुळे सध्या जो चांगला कांदा आहे, बिग साईज कांदा आहे, याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आणि आता ज्या शेतकऱ्यांकडे हा चांगला माल असणार आहे त्यांना नक्कीच आता येणाऱ्या काळात याचा फायदा होईल. आणि जेव्हा आता नाफेडची कांदा खरेदी सुरू होईल तेव्हा मित्रांनो या कांदा साठवणूक करून ठेवलेल्या शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा हा आता येणाऱ्या काळात होऊ शकतो आणि त्यांना एक चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो जर आपण बघितलं तर एप्रिल मेच्या हिशोबाने ज्या शेतकऱ्यांनी आपला कांदा विकला त्या शेतकऱ्यांना पैशांची अत्यंत नितांत गरज होती, त्या शेतकऱ्यांच्या हिशोबाने खरोखरच नाफेड एन सी सी एफची खरेदी त्यांच्यासाठी एक शाप म्हणून ठरली आहे. मात्र आताही ज्या शेतकऱ्यांचा कांदा चांगला आहे, ज्यांनी आपला कांदा साठवणूक करून ठेवला आहे आणि आता येणाऱ्या काळात जी आता नाफेड एन सी सी एफची कांदा खरेदी सुरू होईल, बांगलादेशची कांद्याची निर्यात सुरू होईल, त्या शेतकऱ्यांसाठी नक्कीच ह्या गोष्टी एका वरदानापेक्षा कमी नसणार आहे आणि एक चांगला दर त्यांना मिळण्याची शक्यता आहे आणि एका चांगल्या दरातून चांगलं एक उत्पन्न त्यांना या गोष्टीमधून मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो या विषयावर तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटते नाफेड एन सी सी एफची खरेदी आता ज्या शेतकऱ्यांकडे कांदा हा शिल्लक आहे, ज्यांनी आपल्या कांदा चाळीत कांदा साठवणूक करून ठेवला आहे, त्यांच्यासाठी एक वरदान आहे का, हे तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.